पुण्यामधली बातमी, pune शहराला पाणी पुरवठा करणारं खडकवासला धरण पूर्णपणे भरलंय. पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला, त्यामुळे मुठा नदीचं पात्र दुथडी भरून वाहत आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात असणारा बाबा भिडे पूल पाण्याखाली गेला आणि नदीपात्रातला रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. सध्या pune शहरात काय परिस्थिती आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी miki ghai.
Pune शहर आणि pune शहराची ताण भागवणारे जे चारही धरण क्षेत्र आहेत त्या ठिकाणी आज सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळं खडकवासला धरणातून सध्या पंचवीस हजार cusecs वेगाने पाण्याचा विसर्ग मुठा नदीच्या पात्रात सध्या सुरू आहे. आणि जर आपण बघितलं तर शहराच्या मध्यवर्ती भागात डेक्कन परिसरात नदीचे रस्ते असतील किंवा बाबा भिडे पूल असेल ते संपूर्ण पाण्याखाली गेलेले आहेत. आणि जर आता आपण बघितलं तर संपूर्ण वाहतूक देखील या ठिकाणी आता थांबवण्यात आलेली आहे. काही प्रमाणात जे नदीलगत घरं आहेत त्या ठिकाणी देखील पाणी गेलेलं आहे. नदीपात्रात जे काही गाड्या उभे होते ते देखील आता प्रशासनाकडून काढण्यासाठी आवाहन करण्यात आलेलं आहे. police या ठिकाणी सतत पेट्रोलिंग करतायत, कुणीही पाण्याच्या जवळ जाऊ नये यासाठी या ठिकाणी ते प्रयत्न करतायत. खडकवासला, पानशेत, वरसगाव आणि temghar या सगळ्या धरण क्षेत्रामध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे या चारही धरणांमध्ये मिळून सध्या सत्तावीस टीएमसी इतका पाणीसाठा झालेला आहे आणि खडकवासला धरणातून जवळपास पंचवीस हजार cusecs वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. असाच पाऊस जर सुरू राहिला तर आणखीन पाण्याचा विसर्ग खडकवासला धरणातून मुठा नदीच्या पात्रात वाढवला जाईल. त्यामुळं नदीलगत घरांना, लोकांना या ठिकाणी सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कॅमेरामॅन amol gavhale मी miki ghai, ABP Majha.
आणि पुन्हा एकदा काही घडामोडींचा वेगवान आढावा घेऊया.